नगर नगरपंचायतीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षपदी मनिषाताई कैलासराव देशमुख यांची निवड झाली असून या निवडीबद्दल त्यांचा भव्य सत्कार देखील करण्यात आला आहे नगर विकास पॅनलच्या माध्यमातून मागच्या माद्ट। दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी आमची युती झाली होती त्या युतीच्याप्रमाणे महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष आणि उपाध्यक्ष झालेले आहेत निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये सुद्धा आम्ही महाविकास आघाडी म्हणून सोबत राहणार आहोत आणि एकीकडे राज्याची सत्ता ई व्ही एमच्या माध्यमातून जरी बदलली असत तरी शेनगाव तालुक्याची आणि शेंगगाव शहराची सत्ता ही महाविकास आघाडीकडेच आहे हे या ठिकाणी सांगतो महाराष्ट्रामध्ये विरोधकाची सत्ता आली असेल परंतु शेनगाव नगरपंचायतमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या दोन्ही पक्षांनी तु पुढेही विचलित होता खरं पाहिलं तर अतिशय उल्हासामध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष या दोन्ही पक्षांनी केले कोणत्याही बापाला बळी न पडता आणि मुळाला बळी न पडता असा संघर्ष येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही दोन्ही पक्ष चालू ठेवणार आहे आणि नवनिर्वाचित अध्यक्ष उपाध्यक्षला मनापासून फुले